सोलापूर ग्रामीण घटकांतर्गत येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी जनता दरबार तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला होता.
सोलापूर ग्रामीण पोलीस मुख्यालयातील अलंकार हॉलमध्ये जनता दरबार तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत ग्रामीण भागातील तक्रारदारांची समक्ष भेट घेण्यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर हे स्वतः उपस्थित होते. त्याचप्रमाणे नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी सोलापूर उपविभागाचे SDPO संकेत देवळेकर, बार्शी उपविभागाचे SDPO Jalinder Nalkul, Mangalvedha उपविभागाचे SDPO Vikram Gaikwad असे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आलेल्या तक्रारदारांना कायदेशीर मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट शिवकैलास झुरळे, उपमुख्य लोक अभिरक्षक, विधी सेवा प्राधिकरण सोलापूर, ॲडव्होकेट शिवकैलास झुरळे हे देखील उपस्थित होते. जनता दरबार तक्रार निवारण दिनादरम्यान जिल्ह्यातील सुमारे 110 नागरिकांनी आपल्या समस्या पोलीस अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. यावेळी त्यांना पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी स्वतः कायदेशीर मार्गदर्शन करून त्यांच्या तक्रारींचं समाधान केलं. तसंच ज्यांच्या तक्रारीवर पोलीस खात्याकडून दखल घेणं आवश्यक आहे अशा तक्रारी तात्काळ संबंधित पोलीस ठाण्याकडे वर्ग करून 2 दिवसात त्यावर कारवाई करण्याचे आदेश देखील देण्यात आले. त्याचप्रमाणे जवळपास 136 तक्रारी अर्जांवर कारवाई करून निर्गती करण्यात आली. या दिनात कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारी असल्यानं पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील भरोसा सेलतर्फे महिला तक्रारींचं निराकरण करत असताना सुमारे 1.5 वर्षांपासून विभक्त असलेली महिला तिच्या माहेरच्या कुटुंबियांसोबत हजर असताना सासरच्या नातेवाईकांचं योग्य ते समुपदेशन करून तिला सासरी नांदण्यास पाठवण्यात आलं. दरम्यान महिलेच्या नातेवाईकांनी आनंद व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले. जनता दरबार तक्रार निवारण दिन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक Usman Shaikh, police head constable Ramesh Kale, police constable Sachin Chavan, महिला पोलीस नाईक ज्योती कोरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल पूजा करडे यांनी आलेल्या सर्व तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून तक्रारींच्या स्वरूपानुसार तात्काळ कारवाई होण्यासाठी संबंधित पोलीस ठाण्याकडे पाठवून पाठपुरावा केला आणि तक्रारदारांचं निरसन केलं. तसंच महिला शाखा भरोसा सेलकडील महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे या आपल्या पथकासह हजर होत्या.